हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. हे गावाकडचं घर आहे, घराच्या पाठीमागचं दार आहे हे. आणि हे तुम्हाला दाखवणार आहे मी आज कारल्याचा वेल, जो खूप स्पेशल आहे. स्पेशल याच्यासाठी आहे की फक्त बी टोबून आली होती ना मम्मी, तर त्याचे हे एवढा वेल आलेला आहे. फक्त बी टोबून आपल्या पुण्याला आली होती मम्मी, तर एवढा मोठा वेल झालेला आहे त्याचा आणि त्याला फळ पण आलेलं आहे कारल्यांना ह्या. हेच तुम्हाला सांगायचं आहे, स्पेशल आहे आपल्या व्हिडिओमध्ये आज.
त्या मांडवावर चढण्यासाठी असा थोडा आधार वगैरे करून आली होती. तर मम्मी येऊन महिना दोन महिने झाले तिकडं आली होती, पु आपल्याकडं पुण्याला आली होती आणि तिनं फक्त कारल्याचं बी टोबलं होतं. तर तिकडून आम्ही इकडं आलो आहे आता दे दोन अडीच महिन्यांनी. तर बघा ना किती सुंदर असे कारले आलेत, हे बघा. आणि त्याला साथ पण पावसाची भेटली ना, मे महिन्यातच पाऊस पडल्यामुळे कसं त्याला म्हणजे ते जळालं नाही, ते झाड जे आहे ना, याचं वेल जे आहे ना, तो जळाला नाही, तो आला पावसामुळे.
आता मांडवाच्या खालीच एवढे डोकावते, तर मांडवाच्या वरती पण असतील कदाचित काही, पण आपण सांगू नाही शकत अजून.
तर
खाली डोकावते तेवढे तर आपण घेत आहोत. कारल्याच्या वेलाला मात्र फळ भरपूर आहे बरं का. हे पहा, या बाजूनी पण भरपूर दिसणार आहे. हे दोन बिया लावल्या होत्या, म्हणजे दोन वेल आहेत बरं का हे. हे बघा, एक पांढरं कारलं आहे आणि एक असं हिरवं आहे. दोन कारल्याचा वेल येत आहे.
असे छोटे पण आहेत कारले अजून, कारण आता खाण्याचे जेवढे लायक आहेत तेवढेच घेतोय काढून. छोटेवाले पण आहेत, ते पण आता मोठे होतील काही दिवसांनी, पण आताचे जेवढे लागतील ना, मोठे मोठे आहेत ना, तेवढेच घेते.
कारण एक टाईमच्या भाजीसाठीच काढत आहोत आपण कारले, त्यामुळे भरपूर होतील, जास्त निघतील, उलट दोन टाईमच्या भाजीचे निघतील एकाच टायमिंगला.
शिवांश पण उठला आमच्या <laughs> गोंधळामध्ये, म्हणायला लागला मला पण तोडायचेत कारले. तर त्याच्या हातून पण थोडेफार तोडले, तर प्रचंड खुश प्रचंड खुश झाला तो पण. पहा, कोवळे कोवळे कारले तोडले कोवळ्या कोवळ्या हातांनी <laughs> आणि जाम खुश. हे
एक दीड किलो झाले असतील हे कारले. हे आताचे बस. आता परत पुण्याला जाताना जे छोटे छोटे कारले आहेत ना, ते एकदम म्हणजे खाण्यालायक योग्य होतात, त्यामुळे ठेवलेत असेच. तर मैत्रिणींनो, हा माझा स्पेशल कारल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.